हल रसिको, आपल्या समोर आम्ही सादर करत आहोत संकासुराची व्यथा, संकासुराची व्यथा.
आंबा का पान.
अरे बाबा, अरे बाबा, काय म्हणतोस काय तू? तू ऐकत नाही बघा, सारखं फोन, सारखं मोबाईल. आबा का तर अरे बाबा, आबा आंबा का बाबा, आंबा का बाबा. काय या हल्लीची पोरं बघा, सारखं मोबाईल बघा तर मोबाईल मार मार का बंद करे बाबा. आंबा का का घे आंबा का, आंबा का. काय या हल्लीच्या पोरांना सांगत सांगत तुम्हाला. अहो हल्लीच्या बायकोचा मोबाईल असतात. अहो राहून ते चालतात तो त्यांच्या हातात मोबाईल. काय सांगा तुम्हाला, पाठीमागे गाडी आली तर त्यांना समजत नाही. काय करते ना, ऐकत नाही ना.
आंब्या बसाची टाळकी रे टाळकी, आमच्या गावच्या सोन्याची पालखी रे. इंगळे इंगळे इंगळे, आमच्या
अरे डोकं ताप नाही पोराने, सारखं मोबाईल बघा, मोबाईल नाव सांगितलं कुठे? हा? काय झालं बाबा? कुठं? हा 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 हा. अरे बाबा तू खेळ, अरे बाबा आमचं खेळलं तर आमच्या गावाचं वाड्याचं खेळलं तर मग टोपरा म्हणतोस ना, अरे संकासुर त्याचं नाव काय संकासुर असतो तो. चल बघू दाखवतो संकासुर. त्या गावठाणा त्या गावठाणा ना गावठाणा ठेवलेला आहे. चल बघू दाखवतो.
संकासुर बाहेर आला बघ.
अरे तू पण ओळखला नाहीस मला? अरे तात्या, अरे तू मला जगवलं रे या कोकणात, आणि तरी तू मला विचारतोस मी कोण? शिमग्यात शिमग्यात या धुळीतून नाचणारा संकासुर तो मी. अरे तात्या मीच तो, ज्याला ही ज्याला ही बाळ मंडळी आहे ना घागरीवरून घाबरवतात, सुपाऱ्या दाखवून वाकुल्या दाखवतात. अरे तोच मी संकासुर. म्हणजे संकासुर तुम्ही पाहिला, पण कधी तुम्ही त्याला विचारलं? कधी विचारलं त्याला? अरे बाबा तू कोण?
अरे मी बाणासुराचा पुत्र, विरोचनाचा पंतू, बळी राजाचा नातू, भक्त प्रल्हादाचा खापर बंधू, मी तुमचा संकासुर.
मी तुमचा संकासुर. अरे माझी आठवण कधीतरी येते का रे? कधी कोकणवासियानो आणि सर्व कोकणवासियानो, हा संकासुर कोण होता? देव होता की असुर होता? का का माझी पूजा याचना करता का? मला माहित आहे इथे बसलेल्या सर्व कोकणवासियांच्या मनात हा प्रश्न जरूर पडला असेल की हा संकासुर कोण होता. म्हणून म्हटलं आज तुमच्याशी व्यक्त होऊया, माझं इतिहासाला न उलगडलेलं कोडं आपल्या समोर मांडूया. तर रसी रसिको पहा या संकासुराची कहाणी. मी अनल या नगरीचा राजा संकासुर. माझी संपत्ती म्हणजे वेद. हेच वेद ब्रह्मदेवाने पळवले व ते मिळवण्यासाठी संघर्ष केला असता व त्यात माझा पराभव झाला. आणि ज्याप्रमाणे इतिहास हा विजेत्याच्या बाजूने लिहिला जातो तेच माझ्या बाबतीतही झालं. माझी पराभव पराभवाची बाजू ही दुर्लक्षित झाली, पण हेच वेद मी सामान्य जनतेसाठी वाटले होते. या त्रिखंडात ज्ञान देण्याचं कार्य या संकासुराने केलं. म्हणून मला या कोकणवासी मला पुजतात, या गणेशाच्या आधी माझा नाच पाहतात. पण माझ्या कथा कोकणवासियांनो, माझ्या ह्या कथा प्रत्येक पुस्तकात तुम्हाला वेगवेगळ्या दिसतील, पण मला कोकणवासियांनो, मला या नमनाच्या माध्यमातून माझी कला जपत आहात. कोकणवासियांनो, तुम्हाला भेटण्यासाठी यावर्षीही आलो होतो.
पण मला या गावात भेटले ते फक्त म्हातारी वृद्ध लोक हेच माझ्या दृष्टीस पडले. पण बाल गोपाळांनो आणि अखंड कोकणवासियांनो, पैशाच्या हव्यासापोटी तुम्ही मात्र मुंबईसारख्या पुण्यासारख्या शहराला स्थलांतरित झालात आणि आणि मला मात्र विसरून गेलात. कोकणवासियांनो, माझ्या मागून कोण धावणार, माझं घुंगरू कोण ओढणार आणि माझ्याबरोबर कोण नाचणार? स्वतःच्या स्वतःच्या आयुष्यात मग्न असलेल्या तुला आणि तुझ्या कुटुंबाला या गावकडच्या भोळ्या भाबड्या माणसांची, इथल्या लोककलेची, परंपरेची आठवण कधीतरी येते का रे तुला? आणि या गावातील वृद्ध मंडळी सुद्धा आता निघून चालले आहे. आता ही पारंपरिक गोष्टीची जोपासना करणारी ही शेवटची पिढी. कोकणवासियांनो, पोटच्या भुकेसाठी आपला गाव, वाडी, कला विसरू नका. चला, माझी वेळ झाली तुमचा निरोप घेण्याची. चाकर मान्यानो, यावर्षी नाही आलात माझ्या भेटीला, पण पुढल्या वर्षी तरी येशील ना रे माझ्या भेटीला, माझ्या बरोबर नमन करायला. आम्हा कोकणकरांची कला नमन बघायला चला र, हे चढवून साज मृदुंग वाज, संकासुर वाजवी खुळखुळार. आम्हा कोकणकरांची कला नमन बघायला चला र, आम्हा कोकणकरांची कला नमन बघायला चला र, कोकणकरांची कला नमन बघायला चला र. चढवून साज मृदुंग वाज, चढवून साज मृदुंग वाज, संकासुर वाजवी खुळखुळार, संकासुर वाज कोकणकरांची कला नमन बघायला चला, आम्हा कोकणकरांची कला नमन बघायला चला.
चढवून साज मृदुंग वाज, चढवून साज मृदुंग वाज, संकासुर वाजवी खुळखुळार, नमन बघायला चला र, हम
कोकणकरांची कला नमन बघायला चला र, आम्हा कोकणकरांची कला नमन बघायला चला र, आम्हा कोकणकरांची कला नमन बघायला चला रे.
हॅलो.